श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. बघा, सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि स्वामींचा सगळ्यांना आशीर्वाद मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात स्वामींच्या कृपेने यश मिळावे आणि लवकरात लवकर कामं पूर्ण होत अशी स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला चालू करूया. आजचा जो व्हिडिओ होता तो म्हणजे नगर येथील मनोज भीमराज दिघे यांचा आहे. तर बघा, जसं प्रत्येक मनुष्यावर जशी स्वामींची कृपा असते तशीच प्राणी मा मात्रांवर सुद्धा खूप जीव असतो, खूप कृपा असते. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं बघा, आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं, परंतु आई जेव्हा स्वयंपाक करते तर ती फक्त एकट्यासाठी करते का स्वतःसाठी तर नाही, ती संपूर्ण घरासाठी स्वयंपाक करते. तसंच स्वामींची सेवा जर घरामध्ये एकाने जरी केली तरी ती संपूर्ण कुटुंबाला, मग त्यातले छोटेसे प्राणी असो किंवा प कुठले आपल्या घरामध्ये जर पक्षी असो तर प्रत्येकाला सुद्धा ते सेवेचा छोटासा का होईना भाग हा मिळतच असतो. तसाच काही प्रकार हा दादांच्या बाबतीत घडला म्हणून दादांनी जो अनुभव आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. अनुभव खूप सुंदर आहे, नक्की पूर्ण ऐका. तर दादा सांगतात की त्यांच्याकडे जे आहे ते ते दादा दोन वर्षापासून स्वामींचे सेवेकरी आहेत आणि त्यांच्याकडं वीस लिटर दूध देणारी गाय होती. परंतु बघा, काही वेळा काय होतं, काही भागामध्ये चारा जो आहे तो कमी पडायला लागतो. तसंच त्या दादांच्या बाबतीत झालं की चारा ज्या गाईला जेवढा लागायचा तेवढा त्यांना देणं शक्य होत नव्हतं, म्हणून त्यांनी त्यांची गाय जी आहे ती त्यांच्या पाहुण्याकडे दिली होती की तिथे तिची सोय होईल आणि नंतर जेव्हा परत इकडे चारा वाढेल त्यावेळेला घेऊन ये असं त्यांचं ठरलं होतं. तर त्यानुसार त्यांनी मग काय केलं की ते पाहुण्यांकडे त्यांच्या नेऊन दिले. परंतु तिथे गेल्यानंतर एका महिन्यातच जे आहे ते थोडंसं प्रॉब्लेम व्हायला चालू झाले. म्हणजे तिने चारा खाणे बंद केले, पाणी सुद्धा खाणं पिणं बंद झालं होतं. एक तर कसं होतं, आपल्या जवळचं जे आहे ते दूर केल्यानंतर सुद्धा काही गोष्टीत फरक पडतो, परंतु इथे जे आहे ते थोडीशी वेगळी जे आहे ते प्रॉब्लेम होता. तर मग त्यांनी जेव्हा डॉक्टरला दाखवलं तर त्यावेळेला तिला थोडीशी गोचीड झाले होते. त्यानंतर ताप पण यायला लागला होता आणि कावीळ आणि रक्तकाळ होऊन पाण्यासारखा जुलाब होत होता. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की यावर जे आहे ते आपल्याला थोडासा खर्च करावा लागेल, म्हणून त्यांनी मग नऊ दहा हजार रुपये खर्च करून विलाज करायला सुद्धा चालू केलं होतं. परंतु गायीच्या तब्येतीत मात्र सुधारणा काही दिसत नव्हती. मग आता करायचं काय, तर डॉक्टरांचे प्रयत्न चालू होते, यांचा खर्चसुद्धा करणं चालू होता. त्यानंतर मात्र जे आहे ते त्या पाहुण्यांनी दादाला फोन लावला की आता गाय जी आहे ती जागेवर बसली आहे, म्हणजे आता जी आहे ती गाय रिस्पॉन्स देत नाही आहे डॉक्टरांच्या ज्या विलाज करताय त्याला. मग मात्र दादांना थोडंसं जे आहे ते वाईट वाटायला लागलं की आता काय करायचं, म्हणून त्यांनी लगेच जे आहे ते लोणीवरून डॉक्टर नेण्याची तयारी केली. त्यांना वाटलं की दुसरा एखादा डॉक्टर दाखवून बघू. कधी कधी कसं होतं, डॉक्टरांचा सुद्धा हातगुण असतो, त्याप्रमाणे त्यांनी मग दुसऱ्या डॉक्टरांना घेऊन गेले आणि त्यांना सुद्धा सांगितलं. तर त्या डॉक्टरांनी सा गाईला तपासलं आणि त्यांना सांगितलं की गाईचे पूर्ण रक्त जे आहे ते खराब झाले आहे, त्यामुळे असा प्रॉब्लेम येतो, मग ते बदलावं लागेल.
आता मात्र ते घाबरून गेले, कारण एवढ्या मोठ्या जनावराला रक्त द्यायचं म्हणजे थोडंसं अवघडच काम होतं सगळ्या गोष्टींमध्ये. परंतु नंतर मात्र त्यांना लगेच स्वामींची आठवण आली की स्वामी हे सगळ्या प्राणीमात्रांवर सुद्धा तेवढीच दया करतात जशी माणसांवर करतात. म्हणून त्यांनी लगेच जे आहे ते चिंचापूर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये संपर्क साधला आणि तेथील सेवेकरांना विचारलं की असा असा गाईला प्रॉब्लेम झालेला आहे, तर काहीतरी सांगा स्वामी, तुम्हीच यातून मार्ग काढा. आणि स्वामींना विनंती केली. मग त्यानंतर जे तिथे सेवेकरांनी दादांना सेवा सांगितली की कालभैरवाचा मानसन्मान करा आणि तेहतीस वेळा कालभैरवाष्टक म्हणा. त्याचप्रमाणे इतर काही सुद्धा सेवा दिल्या होत्या. तर बघा दादांनी त्या सेवा चालू करून दिल्या लगेच आणि मनोमन विनंतीसुद्धा चालू होती की महाराज काही करा पण माझ्या गाईला वाचवा, तिला जे आहे ते यातून बाहेर काढा. बघा डॉक्टरी उपाय तर चालूच होते, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांची सेवा होती, त्यांच्यावर विश्वाससुद्धा दादांचा भरपूर होता. म्हणून त्यांनी परत एकदा स्वामींना विनंती केली की महाराज तुम्ही आम्हाला तारणारे मारणारे आणि सगळ्याच गोष्टीमध्ये सुद्धा तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहता. मरणाच्या दारातून जर मनुष्याला तुम्ही परत आणलेला, एवढे मी अनुभव ऐकले, तर आता या मुक्या जनावरांचे काय करायचे तुम्हीच ठरवा, तुम्हीच त्याच्यावर दया करा आणि यातून बाहेर काढा असं म्हणून त्यांनी विनंती केली. कारण त्या मुक्या जनावराला तर काही बोलता येणार नाही आणि त्याचे जे काही त्रास आहे तो मला पाहायला जात नाही, त्यामुळे तुम्हीच बघा आता चमत्कार करून दाखवा असं म्हणून ते विनंती करायला लागले. तर त्याच्यानंतर मग मात्र त्यांना त्यांच्या गावी जावं लागलं. दुसऱ्या दिवशी जे ते मग गावी निघून गेले, कारण तिथे सुद्धा जाणं जरुरी होतं. बघा गावी गेले आणि रात्री झोपले, परंतु झोप काही शांत लागेना. मग झोपताना सुद्धा मनोमन विनंती केली आणि झोपून गेले. झोपी गेले, त्यांना काळजीच होती. बघा महाराजांना सुद्धा माहिती होतं की हा व्यक्ती किती काळजी करतोय, म्हणून त्यांनी स्वप्नात अगोदरच त्यांना जे आहे ते असं दाखवलं की ती गाय जे उठून उभी राहिलेली आहे आणि तिने चारासुद्धा खाल्ला आहे, पाणीसुद्धा पिलेलं आहे आणि सगळं एकदम सुरळीत झालं, चमत्कार झाल्याप्रमाणे. आणि ते एकदम खडबडून जागे झाले की त्यांना वाटलं की की मला माझा भास झाला आहे का मी, कारण मनात तोच विचार करून झोपलो होतो कदाचित, त्यामुळे सुद्धा झालं असेल असं त्यांना वाटलं. परंतु नवल बघा, सकाळी जेव्हा पाहुण्यांचा फोन आला तर जसं त्यांना स्वप्नात पडलं होतं अगदी तसंच त्यांच्या कानावर शब्द आले की तुमची जी गाय आहे ती आता उभं राहिलेली आहे आणि तिने चारा पाणी अचानक खायला चालू केली. काहीतरी देवाचा चमत्कार झाला आणि बघा ती गाय उठून उभी राहिली. बघा या गोष्टींमुळे दादांचा स्वामीवरचा जो विश्वास होता तो अजून वाढला आणि स्वामी स्वामींच्या कृपेने ती गाय जी आहे ती आज सुखरूप आहे, तिला काहीच प्रॉब्लेम नाही, अगदी सुरळीत सगळं चालू आहे. बघा विश्वास एवढा मोठा असतो की त्या विश्वासामुळे अशक्य गोष्ट शक्य अनेक वेळा घडून आलेली आहे. आत्तापर्यंत जो अनुभव पाहिला त्यामध्ये आपण प्रत्येक वेळा जे आहे ते काहीतरी व्यक्तीला झालं आणि त्यातून स्वामींनी त्यांची जी आहे ती सुखरूप बाहेर काढलेला आहे त्यांना संकटातून. परंतु हा जो आहे तो हा फारच वेगळा आणि सुंदर अनुभव आहे. गाईला सुद्धा त्यांनी जीवनदान मिळवून दिलं. बघा, प्राण्यांवर सुद्धा स्वामींची तेवढीच कृपादृष्टी असते. प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव आहे ते देवाला एकसारखाच असतो. चुका जे आहे ते थोडाफार आपल्याला असतात किंवा काही जरी त्रास झाला तर तो भोगसुद्धा आपला असतो. तो भोग हा भोगूनच मिटावा लागतो. असंच काहीतरी आपल्या बाबतीत सुद्धा होतं आणि प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे. परंतु मनोमन विनंती करून दुवा आणि दवा या दोघांचा जर आपण विश्वासाने जर प्रयत्न चालू ठेवले तर नक्कीच फरक पडतो आणि लवकरात लवकर पडतोय. परत एकदा सिद्ध झालेला या अनुभवातून. तर अनुभव खरंच खूप छान होता. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण प्रत्येक व्हिडिओमधून जे काही थोडीफार का होईना आपल्याला नवीन सेवा कळते आणि एक ऊर्जासुद्धा मिळते. त्यामुळे प्रत्येकाने सेवा करा आणि विश्वासाने करा, कारण विश्वास हा सर्वात मोठा जो आहे तोच आपल्याला देवापर्यंत पोहोचू शकतो आणि तोच आपले जे कार्य आहे ते परिपूर्ण करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने छोटी मोठी सेवा करण्याचा प्रयत्न करा. पितृपक्षामध्ये सुद्धा आपण काही सेवा सांगितल्या, त्या सेवासुद्धा अगदी पाच मिनिटाच्या शक्य होईल तेवढा नक्की करा, जास्तीत जास्त करा. कारण बऱ्याचशा गो अडचणी असतात आणि त्यावर उपाय जर म्हटलं तर मग त्या सेवेमुळे आपल्याला महाराज बरोबर उपाय काढून दाखवतात. कधी स्वप्नात दृष्टांत देतात, कधी आपल्यालाच काहीतरी बुद्धी सुचवतात किंवा इतरांच्या तोंडून आपल्याला ते वधून घेतात, जेणेकरून आपल्याला जो आहे तो मार्ग दाखवण्याचे काम हे स्वामी करत असतात. आणि आपल्या जर सेवा ह्या चालू असल्या तर आपल्याला तर बरोबर संकेतसुद्धा कळतात आणि आपण त्या मार्गावर जाऊन संकटातून बाहेर निघू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी पुन्हा एकदा त्रिवार वंदन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.